खडतर प्रवास करणाऱ्या सोलापूरच्या स्वाती राठोड यांची I A S पदी नियुक्ती करण्यात आली आहे.
सोलापूर जिल्ह्याच्या मातीतील सुपुत्री आणि बंजारा समाजातून येणाऱ्या स्वाती राठोड यांनी आपल्या मेहनतीने आणि जिद्दीने I S परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण करून केरळमध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती मिळवली आहे. त्यांच्या या उल्लेखनीय यशाने संपूर्ण जिल्ह्यासह बंजारा समाजाचा अभिमान उंचावला आहे. स्वाती राठोड यांचा प्रवास संघर्षपूर्ण असून सामाजिक आणि आर्थिक अडचणींवर मात करत त्यांनी हे यश मिळवलं आहे. वंचित आणि मागासलेल्या समाजातील विद्यार्थ्यांसाठी त्यांची वाटचाल एक प्रेरणादायी उदाहरण ठरली आहे. त्यांच्या या यशाबद्दल सोलापूरसह राज्यभरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांचे विशेष कौतुक केले आहे. स्वाती राठोड यांनी आपल्या यशाचे श्रेय आपल्या कुटुंबाला, गुरुला आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांना दिले आहे. त्यांनी सांगितलं की, मी जिथून आले आहे त्या समाजातील मुलामुलींनी मोठं स्वप्न पाहायला हवं. मेहनत आणि चिकाटीने काहीही अशक्य नाही.